मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य, करंजीत फटाके फोडून आनंदोत्सव. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणास बसले होते. आज उपोषणाच्या चौथ्या दिवशी अखेर सरकारने मनोज जरांगे यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्याचे समजताच पाथर्डी तालुक्यातील करंजी बसस्थानकावर सकल मराठा समाजाच्या वतीने फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आबासाहेब अकोलकर, राजेंद्र अकोलकर, राहुल अकोलकर, नवनाथ आरोळे, सातवडचे सोसायटीचे चेअरमन बंडू पाठक, ॲडव्होकेट संदीप अकोलकर, गौरव अकोलकर, कैलास मुखेकर, दीपक मुटकुळे, राजेंद्र अकोलकर, संदीप जाधव, अजित अकोलकर, रवी जिवडे, वैभव अकोलकर, बाळासाहेब भाऊसाहेब अकोलकर, गणेश अकोलकर, श्रीकांत अकोलकरसह अनेक तरुण व ग्रामस्थ यावेळी हजर होते.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.